नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण उन्हाळी टोमॅटो लागवड भाग 3 11 ते 20 दिवसाच्या नियोजनासंदर्भात माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जे काय सांगितलं होतं की आपण 2 बेडसाठी 2 इंच आणि 1.5 इंच साईजचे होल मारले होते आणि बाकी सर्व होल आपले 3 इंच साईजचे होते. या होलमध्ये जे काय आपली रोपं लागवड होती त्या संदर्भात आपल्याला काय फरक जाणवला आणि आपल्या प्लॉटची वाढ कशी आहे, किडी रोगाचा नियोजनासाठी आपण कोणत्या गोष्टीची काळजी घेतलेली आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे 1.5 इंच साईजचे होल आहेत मित्रांनो. 1.5 इंच साईजच्या होलमध्ये आपण जे रोपांची लागवड केली होती आणि त्याच्या बाजूचं पलीकडलं आहे ते 2 इंच साईजचं बेड आहे आणि हा जो आहे ते 3 इंच साईजचा आपण होल मारलेला बेड आहे. तर ह्या दोन्हीमध्ये पहा तुम्ही, ह्या रोपामध्ये तुम्हाला जरा थोडाची खोडाची जी जाडी आहे ते कमी जाणवते. थोडंसं नागाळी जी आहे मित्रांनो, तुम्ही म्हणताल नागाळी कशी काय, हे नर्सरीच्या पानावर नागाळी आपली आलेली होती. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण यामध्ये या संदर्भात सविस्तर माहिती मी दिलेली होती. तर हे रोपाचा खोड पहा तुम्ही, त्याच्या बाजूचं हे रोप आहे त्याचा पण खोड पहा तुम्ही, त्याच्यानंतर हे समोरचं खोड आहे, हे रोप आहे. ह्या सर्व रोपांची तुम्ही जाडी पहा कमी दिसते आणि त्याच्या विरुद्ध आपण हे 3 इंच साईजचे जे बेड आहे आपला त्या ठिकाणचं होल पहा तुम्ही, आपल्या खोडाची जी जाडी आहे ती जास्त प्रमाणात दिसते. त्याच्या मागचं कारण जे आहे मित्रांनो, पेपरच्या आतमध्ये जे काही थोडीफार गरम हवा तयार होत असते ना, ते निघून जाण्यासाठी ह्याच्यामध्ये जास्त चान्स असतो, म्हणजे बाजूबाजून हवा निघून जाते, हवा रोपाच्या खोडापर्यंत येईपर्यंत हवा पूर्ण गार होऊन जाते आणि रोपाला आपल्या गार हवा लागते, गरम हवा लागत नाही, रोपाला कुठल्याही पद्धतीचा आपला त्रास होत नाही. त्यामुळं रोपाची खोडाची जेवढी जाडी चांगली बळत तेवढा आपला जे अन्न पुरवठा आहे ते वरती चांगल्या पद्धतीने होत असतो. तुम्ही रोपाची वाढ बघू शकता. आज आपल्या प्लॉटला 19 दिवस पूर्ण झालेले आहेत. तर आज 11 ते 19 दिवसासंदर्भात आपण माहिती घेत आहोत. काही काही प्रमाणामध्ये रोपाला कळी पण दिसायला चालू झालेली आहे, कारण कळी दिसायला चालूच होत असते. आणि त्याच्याविरुद्ध हे रोप जर बघायला गेलं तर वाढ बघा जरा थोडीशी तुम्हाला खुरमटल्याने वाटते, रोपाची जाडी पण पाहिजे अशी दिसत येत नाही. सरळ सरळच आपण दोन्ही रोपांमध्ये जर फरक पाहायला गेलो तर नजरेने आपल्याला फरक लक्षात येतो. आणि हे जे नियोजन आहे मित्रांनो आपलं डबल ड्रिपचं आहे. आता हे तुम्ही बघताय तर ह्या ठिकाणी एक ड्रिप आहे आपलं आणि ह्या ठिकाणी एक ड्रिप आहे. डबल लाईन जी केलेली आहे पूर्ण हॉरिझॉन्टल पद्धतीने आपला बेड भिजाव, हॉरिझॉन्टल म्हणजे पसरून भिजाव अशा हिशोबाने आपण डबल ड्रिप टाकलेली आहे. सिंगल ड्रिपमध्ये काय होतं, व्हर्टिकल बेड भिजत असतो, पाणी खाली खाली शिरतं, साईडला पसरत नाही. ह्याच्यामध्ये पाणी आपलं पूर्ण बेड भिजून व्यवस्थित त्या कडेपर्यंत ओलावा येतो आहे, जेणेकरून मुळी व्यवस्थितरित्या चालते. आता तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवायचं म्हणलं तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थितरित्या आपली माती ओली झालेली आहे. हे जर सिंगल ट्रिप असेल ना तर इथपर्यंत ओलावा कसल्याच पद्धतीचा पोहोचत नाही, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कसं असतं, बाष्पीभवन 2-3 प्रकारे होतं. जमिनीमधनं पण बाष्पीभवन होत असतं आणि झाडाचे जे पान आहे त्या पानाद्वारे पण बाष्पीभवन होत असतं. कारण झाडांना जे समजा काय पाणी पिलेलं आहे त्यातलं जवळपास 70% पाणी बाष्पीभवनाच्या माध्यमातून टेम्परेचरमुळे पाणी वरती निघून जात असतं. आणि बाष्पीभवन जर जास्त प्रमाणात नाही झालं, म्हणजे बेड जर व्यवस्थितरित्या भिजलेलं नसेल तर बाष्पीभवन कमी प्रमाणात होतं आणि बाष्पीभवन जर जास्त प्रमाणात नाही झालं तर पाण्याच्या वाट्या व्हायला चालू होतात. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची असते. तर आता आपण 11 ते 20 दिवसामध्ये जे काही नियोजन केलं ना त्या संदर्भात माहिती घेत आहोत. 11व्या दिवशी आपण काय केलं तर बेनिविया, जे की सायनाइन ट्रिप्लो नावाचं टेक्निकल घटक असणारं कीटकनाशक आहे. तुम्ही FMCचं घेताय बरं, पूर्वी हे ड्युपॉन्ट कंपनीचं येतं, नंतर हे ड्युपॉन्ट कंपनीनं विक्री झाल्यानंतर FMCकडे हे यायला चालू झालं. त्यातला टेक्निकल घटक सायनाटिप्लोल हा येतो. मार्केटमध्ये खूप कंपन्याचं हे औषध सध्या मिळते. टेक्निकल घटक पाहून तुम्ही इतर कंपनीचं वापरलं तरी त्याचे रिझल्ट आपल्याला सेम मिळतात. ते घ्यायचं आहे. हे कसं मित्रांनो इन्सेक्ट रिप्लेक्टर म्हणून काम करतं, किडी झाडावर बसू देत नाही, नागाळी मारण्यासाठी आणि जी रसशोषक किडी आहे पिकावर येणारी त्या रसशोषक किडीमध्ये पण त्याचं उत्तमरित्या आपल्याला नियंत्रण ते मिळवून देतं. त्याच्यामध्ये आपल्याला झिंक ऑक्साईड 39.5% जे की झेनेट्रा झॅनॉक्स नावानं तुम्ही ओळखता, हे तुम्ही घेऊ शकता. यामध्ये कसं पानाची जी हरितद्रव्य तयार करण्याची कॅपॅसिटी आहे ती चांगल्या पद्धतीनं वाढते आणि हाय टेम्परेचरमध्ये व्यवस्थित अन्न तयार झाल्यानंतर झाडाची जी कायिक वाढ आहे ती व्यवस्थितरित्या होत असते. पानावर कुठल्याही पद्धतीचा आपल्याला ट्रेस जाणवत नाही. ह्यात आपल्याला 12व्या दिवशी काय करायचं आहे, 12व्या दिवशी आपण 271408 नावाचं झेटॉल कंपनीचं फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड नावाची जी कंपनी नागार्जुनाचा ग्रुप आहे त्यांचं 271408 नावाची ग्रेड येते. म्हणजे वाढीच्याच टायमिंगमध्ये आपण ते वापरत असतो. इतर कुठल्या ग्रेड वापरत बसण्यापेक्षा सिंगल ग्रेड आपल्याला आणायची आणि 2-2 किलो डोस आपल्याला देत चालायचे, जेणेकरून झाडाची वाढ फुटवा सर्व गोष्टी आपल्या व्यवस्थितरित्या होत असतात. आता हे बघा तुम्ही, आपण हरभरं जुनं जी म्हणलं होतं ना तुम्हाला, हरभऱ्याचा आपला बेड होता जमिनीमध्ये, असं काही जर लंब उगवलेलं असेल तर आपल्याला हे एक काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यावर आळी वगैरे होऊन आपल्या पिकाला कुठल्या पद्धतीचा त्रास झाला नाही पाहिजे. असं जमिनीमध्ये पण उगवलेलं भरपूर प्रमाणामध्ये असतं. तर 271408 नावाची ग्रेड आपल्याला वापरायची, जेणेकरून काय 19 19 12 61 13 40 13 हे जे जे काय आपण ग्रेड देतो ते देण्याची आपल्याला आवश्यकता पडत नाही. हे व्हेजिटेटिव्ह आणि फ्लॉवरिंग दोन्हीसाठी काम करतं. ह्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट आणि सायट्रिक ॲसिड मिक्स असतं, जेणेकरून मातीचा व पाण्याचा pH balance करून ते जमिनीतील क्षाराचं प्रमाण घटवतं आणि अन्नाचा अपटेक व्यवस्थितरित्या झाडापर्यंत पोहोचवतं. झाडाच्या वाढीमध्ये खूप असा चांगला त्याचा रिझल्ट मिळतो. आपल्याला प्रति एकर फक्त 2 किलो 2 दिवसाच्या अंतराने याचा डोस घ्यायचा आहे. 25 किलोची एक वेळेस जर बॅग आपण घेतली तर ते बॅग संपेपर्यंत आपल्याला वापरायची. त्याच्यानंतरची सेकंड जे ग्रेड आहे ते त्यावेळेस आपण सांगूच तुम्हाला, पण एकच ग्रेड आपल्याला घेऊन यायची, वेगवेगळ्या ग्रेड वापरण्याची आवश्यकता पडत नाही. 2 किलो 271408 आणि त्याच्यामध्ये सिलिकॉन लिक्विड फॉर्ममधलं किंवा पावडर फॉर्ममधलं तुम्ही घेऊ शकता. पावडर फॉर्ममधलं घेत असाल तर 1 किलो घ्या आणि लिक्विड फॉर्ममधलं घेत असाल तर 1 लिटर घ्या. ह्या दोन्हीपैकी एका कुठल्याही सिलिकॉनचा तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून कसं असतं पानावर जी ट्रेस येतो ना उन्हामुळं, तो ट्रेस येत नाही, पान असं कडक तयार होतं. आणि हाय टेम्परेचरमुळे जे काय पानाला आपल्याला इजा होत असते ना, आता पान बघा तुम्ही व्यवस्थित आपल्याला दिसते, हाय टेम्परेचरमुळे जे काय पानाला इजा होत असते ते इजा सिलिकॉन आपल्या झाडाला बसू देत नाही, त्याच्यामुळे आपल्याला सिलिकॉनचा वापर करायचा आहे. तर 14व्या दिवशी आपल्याला काय करायचं, कोर प्रायमा नावाचं टेक्निकल घटक असणारं औषध घ्यायचं आहे. आता ते कोर प्रायमा म्हणजे तुम्ही आपण पहिले जे कोराजून वापरत होतो ना, ज्याच्यामध्ये कोरानिटिप्लॉल नावाचा टेक्निकल घटक येत होता, तेच आहे, फक्त हे शेवायाच्या फॉर्ममध्ये म्हणजे SG फॉर्म्युल्यामध्ये आहे. 34% असल्यामुळे हे पाकुळी, नागाळी आणि आळी सर्व गोष्टीवर आपल्याला उत्तमरित्या नियंत्रण मिळवून देतं.
ह्याच्यामध्ये तुम्ही ओमाईट घेऊ शकता, जे की लाल कुळी आणि थ्रिप्स पांढरी माशी घोंगाणे यासाठी पण चांगलं काम करतं. हे दोन्हीचं मिश्रण घेऊन आपल्याला फवारणी करायची, जेणेकरून त्याचं नियंत्रण आपल्याला व्यवस्थित मिळून जातं. आता ते त्यावेळेस जरा थोडीशी आळी आली मित्रांनो, बघू शकता ह्या पद्धतीने आहे. तुम्ही स्क्रीनवर फोटो पण पाहताय, या पद्धतीने टोळ आळी पडलेली असते. काही काही ठराविक ठराविक झाडावर दिसते. आता बघा ह्या झाडावर आळी आहे, पण या समोर जर दुसरं झाड जर पाहायला गेले तर त्याच्यावर आळी नाही, ह्याच्यावर आळी नाही आहे, ह्याच्यावर आळी नाही आहे, ह्या झाडावर एक आळी दिसते. हे टोळ आळी प्रकारातील आळी असते. हे काही प्रमाणात आपल्या प्लॉटमध्ये दिसत असते. त्यावेळेस जर आपला स्प्रे व्यवस्थितरित्या गेला याचं प्रमाण वाढत नाही आणि आपलं नियंत्रण व्यवस्थितरित्या मिळून जातं. तर 16व्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, 27-14-08 2 किलो प्रति एकर प्रमाणे द्यायचं आहे. आता मित्रांनो आपण 4 किलो प्रति एकर डोस 4 दिवसाच्या अंतराने देत असतो, तर त्याचाच आपण काय केलं 2 किलो 2 दिवसाच्या अंतरानं या हिशोबाने त्याचं गणित धरलेलं आहे. ह्याच्या मागचं जे कारण आहे मित्रांनो काय असतं, थोडं थोडं खत जरी 2-2 दिवसाच्या गॅपनं पिकाला गेलं तर त्याचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळत असतात. अतिरिक्त खत एक वेळेस जर आपण 4 किलो खत जर दिलं तर 4 किलो खत पुरेपूर लागू होईलच असं नाही. त्यामुळे जर त्या 4 किलोचे 2 टप्पे जर आपण करून 2-2 दिवसाच्या अंतराने दिले तर त्याचे रिझल्ट आपल्याला सर्वोत्तम मिळतात, असा आपला अनुभव आलेला आहे. 18व्या दिवशी काय करायचं आपल्याला सोलोमन आणि कर्जेट फवारणी घ्यायची आहे. आता हे घेण्यामागचा उद्देश काय मित्रांनो, तर घोंगाण वगैरे काय थोडंफार जे असतं तर ते मारण्यासाठी आणि जे काही ओला करपा किंवा करप्याचा जे काय प्रॉब्लेम वगैरे जाणवत असतो, म्हणजे बुरशीजन्य आजार जे कुठले असतात डावणी वगैरे येणारे, तर ते आजार आपले कर्जेटच्या माध्यमातून रिकवर होऊन जातात. सेम टेक्निकल घटक पण आपल्याला इतर कोणत्याही कंपनीचं वापरायचं आहे, रिझल्ट त्याचे आपल्याला सर्वोत्तम मिळतात. आणि 20व्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, स्लरीचा वापर करायचा मित्रांनो. आपण जसं की जैविक, सेंद्रिय आणि रासायनिक या तिन्ही पद्धतीचा अवलंब करत आहोत. तर याच्यामध्ये 4 दिवसाच्या अंतरानं आपण जे फवारणीचं नियोजन धरलेलं आहे त्याच्यामध्ये आपण बायोलॉजिकल जे कीटकनाशक आहेत, ज्याच्यामध्ये निंबोळी अर्क आहे किंवा बायोपेस्टिसाईड जे काही येतं त्याचा पण वापर आपला राहणार आहे. आणि सोबत आपल्याला स्लरीचा पण वापर करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून मुळांचा विकास खूप चांगल्या रीतीने राहतो. खत जर व्यवस्थित अपटेक व्हायचं म्हणलं तर जमिनीमध्ये सेंद्रिय कार्बाचे प्रमाण खूप अधिक प्रमाणात असणे आवश्यक असते. तर हे भरून काढण्यासाठी आपल्याला स्लरी काम करत असते. स्लरी कशी तयार करायची या संदर्भात आपला यूट्यूबवर एक व्हिडिओ आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पण त्या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला मी देईन. या प्लॉटमध्ये जी स्लरी आपण तयार करणार आहेत या प्लॉटच्या स्लरीचा पण व्हिडिओ आपला सविस्तर येईल. त्या पद्धतीने आपल्याला स्लरी तयार करून आपल्याला वापरायची आहे, जेणेकरून आपला उत्पादन खर्च कमी होईल आणि अधिकाधिक पिकाचा जो विकास आहे तो कमी खर्चामध्ये आपला होऊन जाईल. टेम्परेचरमधली लागवड आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जमिनीमधनं होता होईल तेवढं लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून पानाचा विकास व्यवस्थित झाला, अन्ननिर्मिती जी आहे ती व्यवस्थितरित्या झाली ना तर झाडाला कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम येत नाही. ह्या हिशोबाने आपल्याला नियोजन धरायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशीच शेतीविषयी माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.